ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा शेती हा मुख्य व्यवसाय आहे, परंतु शेतीबरोबरच शेतीपूरक असे कुक्कुटपालन असेल, इमूपालन असेल, वराहपालन असेल, गोपालन असेल, असे अनेक जोडधंदे आहेत. या सर्व जोडधंद्यांमध्ये शेळीपालनाचा व्यवसाय हा अत्यंत महत्त्वपूर्ण असा व्यवसाय आहे. आपण असंही म्हणू शकतो की ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देणारा असा हा शेळीपालनाचा व्यवसाय आहे. म्हणूनच मोठ्या प्रमाणात बेरोजगारांना शेळीपालनाच्या या व्यवसायातून मोठ्या प्रमाणात अर्थार्जन होतं. आपल्याकडे मोठ्या प्रमाणात बंदिस्त प्रकारचं शेळीपालन केलं जातं, परंतु आपल्याला व्यावसायिक दृष्टिकोनातून जर शेळीपालनाचा हा व्यवसाय सफल करायचा असेल तर या व्यवसायातील काही तांत्रिक बाबी जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या तांत्रिक बाबींमध्ये शेळ्यांच्या आहाराचं व्यवस्थापन असेल, शेळ्यांच्या आजारांचं व्यवस्थापन असेल किंवा संगोपन असेल, या तांत्रिक बाजू जर आपण व्यवस्थित तपासल्या तर हा व्यवसाय नक्कीच यशस्वी होऊ शकतो. हा व्यवसाय नेमका कसा करायचा या संदर्भात आज आपल्याला जाणून घ्यायचं आहे आणि त्यासाठीच आजच्या कार्यक्रमात आपण विषयाचं आयोजन केलेलं आहे, आधुनिक शेळीपालन. मंडळी, आधुनिक शेळीपालन या विषयाच्या अनुषंगाने आपल्याला सविस्तर मार्गदर्शन करण्यासाठी ज्या मान्यवरांना आपण स्टुडिओत आमंत्रित केलेलं आहे, सुरुवातीला मी त्यांचा परिचय करून देतो. आपल्याकडे आलेले आहेत डॉक्टर सुनील गिरमे सर. सर, तुमचं कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत.
धन्यवाद. सर्वांना नमस्कार.
डॉक्टर सुनील गिरमे सर हे पशुसंवर्धन आयुक्तालय औंध पुणे येथे सहाय्यक आयुक्त म्हणून कार्यरत आहेत आणि ते आपल्याला या विषयाच्या अनुषंगाने सविस्तर मार्गदर्शन करणार आहेत. सर, आताच मी प्रस्तावनेत उल्लेख केला की शेळीपालनाचा हा जो व्यवसाय आहे हा ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देणारा व्यवसाय आहे, तो नेमका कसा?
महाराष्ट्राच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये शेळीपालनाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. महाराष्ट्राच्या एकूण लोकसंख्येपैकी 70% लोक हे पशुपालन, कुक्कुटपालन, गोपालन, म्हैसपालन किंवा अन्य शेतीसोबतच हा पूरक व्यवसाय करतात. किंबहुना शेळीपालन किंवा पशुसंवर्धन जर असेल तो आता मुख्य धंदा होऊ पाहत आहे. शेतीसारखाच तो आता जोडधंदा, शेतीला जोडधंदा असं न राहता तो आता मुख्य धंदा होत आहे. राज्याच्या किंवा देशाच्या 20व्या पशुगणनेनुसार महाराष्ट्र राज्यामध्ये 106.4 लक्ष एवढ्या शेळ्यांची संख्या आहे आणि 26.80 लक्ष ही मेंढ्यांची संख्या आहे. जिथं प्रतिकूल हवामान आहे किंवा अन्य पशुपालन करणं जिकरीचं होतं किंवा मर्यादा येतात, तिथं हा शेळी जो प्राणी आहे, काटक आहे, विषम हवामानात किंवा प्रतिकूल हवामानात तग धरून राहतो. शेळीपालनाचा व्यवसाय याला कुठल्याही मर्यादा येत नाहीत आणि कमी खर्चात, कमी भांडवली खर्चात लवकर उत्पन्न देणारा असा हा व्यवसाय. हा व्यवसाय शेतमजूर, अल्पभूधारक, अत्यल्पभूधारक, सुशिक्षित बेरोजगार, गावाकडच्या महिला किंवा भटकंती करणारा समाज आहे किंवा आदिवासी समाज आहे यांच्यामार्फत हा मुख्यतः केला जातो. परंतु आता तो असा छोट्या प्रमाणात न राहता ह्या धंद्याला आता मोठं स्वरूप आलेलं आहे. कारण याला असं आहे की आता मांसाची प्रचंड वाढती मागणी आहे आणि मांसाला, ह्या शेळीच्या मांसामध्ये जे प्रथिनांचं, स्निग्धांशाचं किंवा खनिजाचं जे प्रमाण आहे ते चांगलं आहे आणि नॉनव्हेज लवर ज्याला मांसाहारी लोकांच्याकडून हा चांगल्या प्रकारे ॲक्सेप्ट केला जातो.
बरोबर.
त्याला एक वेगळी मटणाला चव आहे आणि त्याला बाजार पण तेवढाच उपलब्ध आहे. किंबहुना असंही म्हणता येईल की सोन्या चांदीचे दर खालीवर होतात, परंतु मटणाचे दर कधीही खाली होत नाहीत. त्याला प्रचंड मागणी आहे आणि तसा मागणी तसा पुरवठा या संकल्पनेप्रमाणे आपल्याला हे जेवढं आपण निर्माण करू तेवढं तेवढ्याच ताकदीनं आणि तेवढ्याच तोलामोलाच्या दरानं पण आपल्याला विक्री करता येईल.
परंतु सर, मला आता असं सांगा की शेळीपालनाचा हा जो व्यवसाय आहे, या व्यवसायाचे फायदे नेमके काय आहेत?
फायदे असे आहेत की सर्वात कमी भांडवली खर्चात, कमी निवाऱ्यामध्ये हा व्यवसाय सुरू करता येतो. त्यानंतर या व्यवसायाला असं विशेष असं काही फार मोठं काही करावं लागत नाही. अगदी जुजबी स्वरूपात सुद्धा हा व्यवसाय चालू करता येतो. मी आत्ता मागाशी म्हटलं की मटणाची प्रचंड मागणी आहे. सर्व प्रकारच्या थरातील, तो कुठलाही जाती धर्मातील लोकांचा असं वेगळा असं काही हे नाही, त्यामुळे सर्वांचं ॲक्सेप्टेबिलिटी आहे किंवा स्वीकार्यता आहे. आणि शेळीपालन मुख्यतः कशासाठी केलं जातं, तर एक तर दूध उत्पादन आहे, कातडी उत्पादन आहे, मांस उत्पादन आहे आणि उत्कृष्ट प्रकारचं लेंडी खतही म्हणजे खतही त्याच्यामुळे मिळतं आहे.
हो, बरोबर.
आणि ह्या खतामुळे काय होतं की ज्यावेळेस आपण ह्या खताची मात्रा आपण जमिनीला देतो तर जमिनीचा पोत सुधारतो आहे, कस सुधारतो आहे आणि जमिनीची पर्यायानं सुपीकता वाढून आपोआप आपलं शेतातील पिकाचं उत्पादनही वाढतं आहे. तर असा बहुउपयोगी हा व्यवसाय आहे. शेळीच्या कुठल्याही कुठलाही पार्ट वाया न जाता तो आपल्याला फायदाच देतो आहे. तर हा शेळीपालन व्यवसाय मार्जिनल स्वरूपात करा, मोठ्या प्रमाणात करा, तो फायदेशीर आहे.
कमीत कमी भांडवलामध्ये आणि प्रतिकूल अशा हवामानामध्ये शेळीपालनाचा हा व्यवसाय करता येणं सहज शक्य आहे. परंतु मला सांगा, एखादा नवोदित पशुपालक असेल, त्याला या व्यवसायाकडे वळायचं असेल तर शेळ्यांच्या जातीची निवड हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. ही निवड कशी करायची?
आता शेळी पालन हे मुख्यतः एक तर मांस उत्पादनासाठी केलं जातं आणि सोबत सोबत दूध उत्पादनासाठी केलं जातं. तर भारतामध्ये एकूण 37 जाती आहेत, 37 ब्रीड्स ऑफ गोट्स जे आपले मान्यताप्राप्त ब्रीड्स आहेत. NBAGR Karnal, जिथं आपलं हे ब्रीड रेकग्नायझेशन रजिस्ट्रेशनचं हे काम पाहतं. तर 37 जाती आहेत. याच्यामध्ये मांस उत्पादनासाठी असेल तर त्याच्यामध्ये उस्मानाबादी आहे, ब्लॅक बेंगाल आहे, दूध उत्पादनासाठी किंवा मिश्र दूध आणि मांसासाठी म्हणाल, पुन्हा जमनापारी आहे, संगमनेरी आहे, कोकण कन्याळ आहे, सुरती आहे, मेहसाणा आहे, झालवाडी आहे. अशा खूप साऱ्या जाती दोन्ही प्रकारच्या दूध आणि प्लस मांस उत्पादन या दोन्हीसाठी आपण त्यांचं संगोपन करू शकतो.
बरं, आता पैदाशीसाठी ज्या नराचा आपण वापर करतो, या नराची निवड कशी करायची?
नराची निवड करताना प्रथमतः तो जातीवंत सुधारित जातीचा असला पाहिजे, हा मुख्य क्रायटेरिया.
बर.
त्याच्या जाती, तो ज्या जातीचा आहे त्याची गुणवैशिष्ट्य जे आहेत, ट्रू टू टाईप ज्याला आपण म्हणू, ती सगळी आईवडिलांचे सगळे गुण त्याच्यामध्ये आले पाहिजेत किंवा असले पाहिजेत आणि तो शेळ्या फळवण्यास सक्षम असला पाहिजे. नंबर 1. त्याचे खूर पाय सरळ असले पाहिजेत, लांब सडक असा त्याचा पाठीचा कणा असला पाहिजे. त्याच्यानंतर छाती त्याची जी आहे ती अशी रुंद असली पाहिजे. त्याचा कांती जी आहे म्हणजे कातडी जी आहे तजेलदार असली पाहिजे, त्याचा असा कांती तुकतुकीत असली पाहिजे, डोळे तजेलदार असले पाहिजेत, रुबाबदार असा डौलदार शरीर पाहिजे की जेणेकरून त्याची शरीरयष्टी किंवा शरीर ठेवण ही ट्रू टू टाईप त्या ब्रीड कॅरेक्टरिस्टिकच्या आहे अशी खात्री आपल्याला झाली तर असा जातीवंत नर आपण आपल्या पैदाशीसाठी वापरला पाहिजे.
बर. रुबाबदार, डौलदार असा जातीवंत नर हा पैदाशीसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. सर, शेळीपालनाचा व्यवसाय आपण जेव्हा या व्यवसायाबद्दल बोलतोय तर शेळीपालनाच्या पद्धती देखील अनेक आहेत, त्या पद्धतींबद्दल काय सांगाल?
एकतर शेळीपालन हा मुक्त व्यवस्थापन किंवा मोकाट पद्धत, त्यानंतर बंदिस्त शेळीपालन आणि अर्धबंदिस्त पालन किंवा अंशतः ठाणबंद शेळीपालन. आता मुक्त फ्री रेंज सिस्टीम ज्याला आपण म्हणू, मोकाट पद्धत, याच्यामध्ये शेळ्यांना कुठं असं डांबून ठेवलं जात नाही, चरायला सोडलं जातं 7-8 तास दिवसात. याच्यामध्ये फक्त तोटा एवढाच असतो की त्यांच्या प्रजननावर आपल्याला कुठलं नियंत्रण राहत नाही, त्यांच्याकडे असं वैयक्तिक लक्ष देता येत नाही किंवा त्यांच्या चाऱ्यावरती, ते चारा त्यांना आवश्यक चारा मिळतो आहे नाही मिळत, त्यांच्या पाण्याची व्यवस्था आहे, त्यांच्या निवाऱ्याची व्यवस्था आहे, जे पण काही उपलब्ध आहे, गव्हाचं काड असेल, भाताचं हे असेल किंवा निकृष्ट दर्जाचं जे पण काही आहे त्या नैसर्गिकरित्या त्या नैसर्गिक अधिवासात त्या चरून खाऊन पिऊन जे पण काही उपलब्ध असेल ते.
नैसर्गिकरित्या जे असेल ते.
आणि शेळी असा प्राणी आहे की तो सिलेक्टिव्ह ग्रेझिंग ज्याला म्हणतो, निवडक शेलकच खातो, त्यामुळे मेंढ्यासारखं तो असो जमिनीलगत सर्व काही साफ करत नाही.
बर,
तर ह्या पद्धतीत जे पण आहे ते एक मोकाट पद्धत आहे. बंदिस्त शेळीपालनामध्ये काय होतं की शेळ्यांना निवाऱ्याची व्यवस्था केली जाते, वेगवेगळे कंपार्टमेंट केले जातात, छोट्या छोट्या आकाराचे कळप केले जातात, तिथंच शेळ्यांच्या आहाराची म्हणजे चाऱ्याची, पाण्याची व्यवस्था, त्याच्या औषधोपचाराची व्यवस्था किंवा संगोपनाची जे पण काही व्यवस्था आहे ते बंदिस्त पद्धतीने केली जाते. आणि याच्यामध्ये बंदिस्त शेळीपालनाचा फायदा एकच आहे की आपण त्याला वैयक्तिकरित्या लक्ष देऊ शकतो. चाऱ्याचं व्यवस्थापन असेल, आरोग्य व्यवस्थापन असेल, पशुप्रजनन असेल आणि वनसंरक्षण असेल किंवा पर्यावरणाचा समतोल असेल, या बंदिस्त शेळीपालनामुळं साध्य होतं. आता अंशतः ठाणबंद शेळीपालनामध्ये काय होतं की ह्या शेळ्या काही वेळ चरायला सोडल्या जातात, काही वेळा चारा पाणी हे जागेवरच केलं जातं.
ज्याला आपण अर्धबंदिस्त म्हणू शकतो.
अर्धबंदिस्त म्हणजे अर्धबंदिस्त, अर्धी थोडंसं त्यांना नैसर्गिक स्वातंत्र्य देऊन ते गवती कुरण असेल, डोंगर असेल किंवा रिकामी राणं असतील, जिथं पण उपलब्ध आहे चरायला क्षेत्र, अशा ठिकाणी त्यांना चरायला सोडलं जातं. पण तिथं फक्त त्यांना की बाबा व्यवस्था एवढीच असते की त्यांना जेवढं आवश्यक आहे संतुलित आहार तो मिळतो की नाही हे पण पाहणं गरजेचं असतं. आणि तिथं पाण्याची व्यवस्था अशी विशेष वेगळी अशी काही केलेली नसते, त्याच्यामुळं त्याच्यामध्ये ते पुन्हा काही फायदे व तोटे प्रत्येक ह्याचे आहेतच.
बरोबर.
तसं काही फायदे आहेत, काही तोटे आहेत. याच्यामध्ये मोकाट पद्धतीनं झालं तर तिथं निवाऱ्याचा खर्च वेगळा काही खर्च करावा लागत नाही किंवा कामगारांचा खर्च वाचतो आपला. त्यामुळं कुटुंबातला एखादा सदस्य पण साधारण 25-30 किंवा अगदी 50 शेळ्या आरामात तो सांभाळ करू शकतो. त्यामुळे वेगळा मजूर ठेवावा लागत नाही किंवा कामगारांचा खर्च वाचतो, निवाऱ्याचा खर्च वाचतो.
आमची माती आमची माणसं.
मोकाट पद्धतीचं शेळीपालन, बंदिस्त शेळीपालन आणि अर्धबंदिस्त शेळीपालन अशा तीन प्रकारांमध्ये शेळीपालनाचा व्यवसाय आपण करू शकतो. सर, एखादी शेळी असेल, तिची गर्भधारणा होणार असेल तर गर्भधारणा होण्या अगोदर तिची काळजी घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कशा प्रकारची काळजी घेणं महत्त्वाचं असतं?
सर्वप्रथम तिला आवश्यक असणारं तिच्या शरीर पोषणासाठी आणि तिच्या गर्भधारणा अवस्था निर्माण होण्यासाठी किंवा गर्भ वाढवण्यासाठी जे पण काही तिचं शारीरिक वजन आहे 35-40 किलो, त्यासाठी आवश्यक जो संतुलित आहार आहे तो अगोदर देणं महत्त्वाचं आहे.
बरं.
याच्यासाठी अगोदर तिचं जंत निर्मूलन करणं, ज्याला आपण डिवर्मिंग म्हणतो. जंत निर्मूलन केल्यानंतर जे पण काही जीवघेणे आजार आहेत, घातक आजार आहेत शेळीमधले, त्यांचं रोगप्रतिबंधक लसीकरण करणं फार महत्त्वाचं आहे. आणि गाभण शेळ्या म्हणजे जंत निर्मूलन केलं, तुम्ही संतुलित आहार दिला, तुम्ही त्यांचं रोगप्रतिबंधक लसीकरण केलं, म्हणजे एकीकडे आपण गर्भारपणाला त्या शेळीला तयार केलं, आणि शेळीची गर्भधारणा झाली तर तिला वेगळ्या कप्प्यात ठेवणं, तिला 4.5 महिन्यानंतर किंवा 4.5 महिन्यानंतर तिला वेगळा अतिरिक्त जरा पोषण आहार देणं, साधारणतः 3 ते 4 किलो तिला हिरवा चारा लागतो, 1 ते 1.5 किलो वाळा चारा लागतो, 250 किंवा 300 ग्रॅम पशुखाद्य लागतं किंवा 25 ते 30 ग्रॅम त्यांना खनिज मिश्रण, मिनरल मिक्सचर म्हणतो किंवा आपण चाटण विटा म्हणतो, असा संतुलित आहार, बॅलन्स डाएट ज्याला आपण म्हणतो, असा आहार तिला मिळाल्यानंतर एक सशक्त, सुदृढ, चांगले गर्भाशयाच्या पिशवीमध्ये चांगल्या करडांची वाढ होईल आणि सकस पिढी, जातीवंत पिढी आणि एक काय म्हणतात सुदृढ पिढी तिच्यामार्फत निर्माण होईल.
बरं.
अशा प्रकारे थोड्याशा तांत्रिक बाजू जर समजून घेतल्या आपण तर गाभण शेळीची आपण निगा चांगल्या प्रकारे घेऊ शकतो. तिला वेगळं ठेवलं पाहिजे, इतर शेळ्यामध्ये मिक्सअप न करता ते कदाचित पोटावरती मारहाण वगैरे करतात तर ते ठेवलं पाहिजे. प्रसूती जनरली व्यवस्थितच होते, पण समजा काही गुंतागुंत निर्माण झाली तर तज्ज्ञ पशुवैद्यकामार्फत ते शेळीची डिलिव्हरीसुद्धा व्यवस्थित करून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून भविष्यात कुठली गुंतागुंत निर्माण नाही की बाबा चीक असेल किंवा कॅल्शियम लेवल कमी झाली, आणखी काही वेगळं मायांग बाहेर आलं, त्याला आपण प्रोलॅप्स म्हणतो, युटरसचं प्रोलॅप्स, तर अशी काही गुंतागुंत होऊ नये म्हणून तज्ज्ञ पशुवैद्यकाच्या मार्गदर्शनाखाली या तांत्रिक बाजू आपण समजून घेतल्या तर चांगले सशक्त पिढी निर्माण होण्यास आपल्याला पूर्वतयारी म्हणून गाभण शेळीची निगा आणि काळजी घेतली तर फायदेशीरच आहे.
ही गाभण शेळी जी आहे ती प्रसूत झाली. प्रसूत झाल्यानंतर करडू जन्मास आलं. हे जे करडू आहे त्या करडूची काळजी कशी घ्यायची?
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुम्ही विचारला, जर असं आपल्याला पिढी आणि संख्या, गुणात्मक संख्या आणि दर्जा आपल्याला मेंटेन करायचा असेल तर ह्या करडांचं व्यवस्थापन, करडांची निगा आणि करडांची काळजी खूप महत्त्वाची आहे. सुरुवातीचे 72 तास करडाचे हे खूप महत्त्वाचे असतात. या 72 तासामध्ये व्याल्यानंतर करडाचा जन्म झाल्यानंतर त्याच्या नाकातून तोंडातून जो स्राव असतो तो साफ केला पाहिजे. शेळी ऑलरेडी चाटते, तिचं मातृप्रेम जागृत होतं, त्यात काही वाद नाही, परंतु साफ करणं, नाकातोंडातला स्राव, त्यानंतर करडाला 72 तास त्याचे म्हणजे काय म्हणतो आपण त्याला गोल्डन आवर्स असतात, त्याच्यामध्ये काळजी घेतली पाहिजे. वजनाच्या 10% चीक पाजला पाहिजे, सलग 3 दिवस 3-3 विभाग टप्प्याटप्प्यानं चीक पाजला पाहिजे, जेणेकरून त्याला अपचन पण नाही झालं पाहिजे.
बरोबर.
आणि शेळी जसं जसं करडू मोठं होईल 10-15 दिवसात ते हिरवा पाला खायला लागतं, हिरवं गवत खायला लागतं, तसं तसं त्याला ते अतिरिक्त काय म्हणतो आपण थोडंसं खुराक असेल, पशुखाद्य असेल किंवा खनिज मिश्रण असेल किंवा चाटणविटा असेल, तर या गोष्टी आपण केल्या पाहिजेत. करडू 1 महिना झाल्यानंतर त्याचं जंत निर्मूलन केलं पाहिजे. त्याला 3 महिने झाले करडाचे की त्याला रोगप्रतिबंधक लसीकरण जे पण आहे, आंत्रविषार असेल, PPR असेल, लाळ खुरकूत असेल, हे पण जे काही आजार आहेत जीव घेणे, त्याचं रोगप्रतिबंधक लसीकरण करणे. आणि खास करून आहारावरती शेळीपालनामध्ये 70% खर्च हा आहारावरतीच आहे आणि तो जर आपण घेतला जो आवश्यकच आहे आणि तो न टाळण्यासारखा आहे, या आहारावरती जर आपण खर्च केला तर आपल्याला आवश्यक ते वजन वाढ मिळेल, आवश्यक ते दूध उत्पादन मिळेल, पाहिजे अशी कातडी निर्माण होईल आणि लेंडी खत जे आहे सुपीकता वाढवणारे ते पण त्यांच्यापासून आपल्याला मिळणारच आहे. आणि भारत हा देश चांगला आहे, कातडी निर्माण करणारा आहे आणि कातडी निर्यात करणारा प्रमुख देशापैकी एक हा आपला भारत देश आहे.
बरोबर. हं.
तर आणि कातडीपासून तर आपल्याला माहीतच आहे, लेदर इंडस्ट्री असेल, पर्स असेल किंवा अजून उच्च प्रतीचा माल यांच्या कातडीपासून निर्माण होतो. तर करडाचं संगोपन करताना आपण ऑलरेडीच लहानपणी चांगली काळजी घेतली तर चांगल्या दर्जेदार शेळ्या पण पैदा होतील आणि उत्कृष्ट दर्जेदार उत्पन्न व चांगले वजनवाढीचे बोकड पण तयार होतील, जेणेकरून आपली दुधाची पण गरज भागेल आणि साईड बाय साईड आपला मांसाची पण गरज भागेल.
हं. हो.
म्हणजे जसं आपला डिमांड अँड सप्लाय आहे किंवा मागणी तसा पुरवठा, तसं आपल्याला जे आवश्यक आहे मांसाहारी लोकांना चविष्टपणे खाणं आणि ऑलरेडीच शेळीचं मटण किंवा बोकडाचं मटण आहे त्याला अशी वेगळीच चव आहे आणि ते सर्व वर्गातल्या सर्व थरातल्या लोकांनी सहजपणे स्वीकारलं जातं. असा कुठली धार्मिक मर्यादा नाही आहे. तर त्यामुळे ह्या जे करडांचं जे व्यवस्थापन आणि निगा, चारा व्यवस्थापन असेल, आरोग्य व्यवस्थापन असेल किंवा छोट्या छोट्या तांत्रिक गोष्टी, छोटे छोटे बारकावे जर आपण समजून घेतले तर उत्कृष्ट पिढी, दर्जेदार पिढी, गुणवंत म्हणजे वंश सुधारणारी पिढी असेल, अनुवंशिक सुधारणा घडवणारी पिढी आपल्याला ह्यांच्याच माध्यमातून तयार होते.
म्हणजे शेळीचं जे करडू आहे त्याचं संगोपन आणि त्याचं व्यवस्थापन हे अत्यंत काळजीपूर्वक होणं गरजेचं आहे. परंतु त्याच वेळेला ही शेळी व्यायल्यानंतर त्या शेळीचं व्यवस्थापन किंवा तिच्या आहाराचं आणि आरोग्याचं व्यवस्थापन ते देखील महत्त्वाचं आहे. त्याबद्दल काय सांगाल?
अगदी बरोबर आहे. शेळीच्या गाभण काळातला, शेळीचा गाभण काळ 150 दिवसाचा असतो.
हं.
तर शेवटचे जे 4-4.5 महिन्यानंतरचा जो काळ आहे तर त्याच्यामध्ये गर्भाची वाढ झपाट्यानं होत असते. त्यासाठी शेळीच्या शरीर पोषणासाठी प्लस त्या गर्भाच्या वाढीसाठी अतिरिक्त आपल्याला ऊर्जेची, खनिज मिश्रणाची, स्निग्धांशाची, म्हणजे ज्याला आपण म्हणतो विटॅमिन्स आहेत, प्रोटीन्स आहेत, मिनरल्स आहेत, कार्बोहायड्रेट, फॅट, हा संतुलित आहार अतिरिक्त थोडा एक्स्ट्रा वाढवून द्यावा, नंबर 1.
हं.
त्यानंतर काळजी आपल्याला हेच घ्यायची पुन्हा की चारा व्यवस्थापन असेल, हिरवा चारा, वाळा चारा, पशुखाद्य, स्वच्छ आणि थंडगार पाणी वेळेत देणं.
हं.
कारण धीमन नावाचा शास्त्रज्ञ असं म्हणतो की तुम्ही अशा प्रकारचं पाणी पाजा शेळ्यांना किंवा बोकडांना की ते पाणी बघून तुम्हाला स्वतःला प्यायची इच्छा झाली पाहिजे.
हं. बरोबर.
तर इतकं छोटी गोष्ट आहे. पाणी म्हणजे काय, कुठेही पितील आणि कसंही पितील, परंतु पाणी जर व्यवस्थित नसेल, चांगलं पाणी नसेल, निर्जंतुक केलेलं पाणी नसेल तर याच दूषित पाण्यावाटे असंख्य आजार पण पसरतात.
हं.
आमची माती आमची माणसं.
शेळीपालनाच्या या व्यवसायाकडे जे नवोदित पशुपालक आहेत, जे येऊ इच्छितात, तर अशा पशुपालकांसाठी शासनाच्या काही योजना आहेत का?
जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत जिल्हा स्तरावरती 10 शेळी प्लस 1 बोकड असा गट वाटप आहे.
बरं.
त्याच्यामध्ये 50% खुल्या प्रवर्गाला सबसिडी असते. SC किंवा ST असतील तर त्यांना 75% लाभाची ही योजना आहे. आता राष्ट्रीय पशुधन अभियान हे केंद्र पुरस्कृत योजना आहे. याच्यामध्ये खूप चांगलं पशु उद्योजक निर्माण होण्यासाठी आतापर्यंत कसं की आपण छोट्या छोट्या मार्जिनल फार्मर असतो किंवा छोट्या स्केलवरतीच हा उद्योग करत होतो किंवा अगदीच आर्थिक कुवत आपली चांगली असेल तर बऱ्यापैकी शेतकरी गुंतवणूक करतात. परंतु आपल्याला खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातून किंवा शहरी भागातून अगदी पुण्या मुंबईतून चांगल्या पगाराची नोकरी सोडून पण लोक या व्यवसायाकडे वळालेत, कारण त्यांना त्यातला बारकावे माहीत आहे, त्यातल्या संधी माहीत आहेत.
बरं.
10+1 ज्याला आपण म्हणतो, अंशतः ठाणबंद शेळीपालनाअंतर्गत ही योजना स्कीम आहे शासनाची. मी आत्ता जसं म्हटलं नॅशनल लाईव्हस्टॉक मिशन केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय पशुधन अभियानाअंतर्गत 100 शेळ्या अधिक 5 बोकड, 200 शेळ्या अधिक 10 बोकड, 300 शेळ्या अधिक 15 बोकड, 400 शेळ्या अधिक 20 बोकड आणि अगदी आपली चांगलीच कॅपॅसिटी असेल म्हणजे आर्थिक, मानसिक आणि आपलं बाकीच्या अनुपूरक ज्या गोष्टी आहेत त्या जर सगळ्या जुळून आल्या तर अगदी 500 शेळ्या प्लस 25 बोकड याला पण केंद्र शासन सबसिडी देतं.
बरं. हं. हो.
आणि ह्याला सगळा ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे. उद्यमी मित्र नावाच्या पोर्टलवरती तुम्ही घरबसल्या अर्ज करू शकता. याला तुमच्या जिल्हा, आमच्या जिल्हा पातळीवरचे सगळे अधिकारी वर्ग येतात, तुमच्या साईटला भेट देतात, तुमचा प्रकल्प अहवाल असेल, बाकी सगळ्या तुमच्या आर्थिक कुवत, बँक लोन या सगळ्या गोष्टी तपासून ह्या सगळ्या ऑनलाईन प्रोसेसमध्येच या गोष्टी होत जातात. त्याला SLEC आहे, स्टेट लेवल एक्झिक्युटिव्ह कमिटी आहे, ती शिफारस करून पुन्हा केंद्राकडे जातं. केंद्र शासनाकडे CEC आहे, CEC नावाची जी कमिटी आहे केंद्रस्तरीय, तर ती ह्या सगळ्या गोष्टीला आपल्याला अप्रुव्हल देते. आणि
नक्कीच. अगदी शेवटी आपले जे महाराष्ट्रातील शेळीपालक आहेत, जे या व्यवसायाकडे येण्यासाठी उत्सुक आहेत, अशा सर्व शेळीपालकांना आपण काय संदेश द्याल?
संदेश असा हाच राहील की शेळीपालन तर आपण पारंपरिकरित्या करतच आहोत, अगदी जुन्या अनादी काळापासून शेळीपालन करतोय, पण ह्या परंपरागत शेळीपालनाला जर आज थोडी आधुनिकतेची जोड दिली, परंपरागत प्लस आधुनिकता आणि त्याला टेक्नॉलॉजीची जोड, टेक्नॉलॉजी म्हणजे हे जे तांत्रिक प्रशिक्षण आहे, तर तज्ज्ञ पशुवैद्यकाच्या सल्ल्याने हा शेळीपालन व्यवसाय केला, यातल्या व्यवसायातली बारकावे असतील, संधी असतील, आव्हान असतील, ती शोधली आणि थोडंसं प्रशिक्षण घेतलं, कारण तसा हा टेक्निकल पार्ट आहे.
हं. हं. हो.
तर मी जसं म्हटलं की चारा व्यवस्थापन असेल, पशुप्रजनन व्यवस्थापन, आहार व्यवस्थापन असेल, त्यांच्या आजारांचं व्यवस्थापन असेल, त्यांच्या मांस विक्री असेल अगदी, तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी तज्ज्ञ पशुवैद्यकाच्या सल्ल्याने आता महाराष्ट्रात जवळजवळ 4847 पशुवैद्यकीय संस्था आहेत महाराष्ट्र शासनाच्या. बरेच खाजगी क्षेत्रात पण तज्ज्ञ नामवंत संस्था काम करत आहेत. तर या सगळ्यांच्या टचमध्ये राहून, संपर्कात येऊन किंवा महाराष्ट्र शासनाची पुण्यश्लोक अहिल्यादेवी महाराष्ट्र मेंढी व शेळी विकास महामंडळ गोखले नगर पुणे येथे स्थित आहे. या आपल्या महामंडळाची 10 प्रक्षेत्र आहेत. बिलाखेड आहे, तीर्थ आहे, अगदी महूद आहे, दहिवडे आहे, या पोहरा अमरावतीत आहे. तर ह्या सगळ्या आणि प्लस गावोगावी शासकीय पशुवैद्यक संस्था आहेत, खाजगी पशुवैद्यक संस्था, खाजगी पशुवैद्यक आहेत, तज्ज्ञ पशुवैद्यक आहेत. या लोकांच्या संपर्कात राहून यातल्या छोट्या छोट्या गोष्टी समजावून घेऊन, खास करून आरोग्यविषयक, कारण करडांची मरतूक जर आपण वेळीच थांबवली, त्यांचा आहार व्यवस्थित घेतला, त्यांच्या चारा व्यवस्थापन, आता चारा व्यवस्थापन चाराच्या खाली पिकच नाही आहेत किंवा पिकाखाली तेवढं आपल्याला क्षेत्र नाही, क्षेत्र कमी झालं. तर ह्या ज्या बारका छोट्या छोट्या गोष्टी आहेत शेळीपालनातल्या व्यवसायातल्या, तर ह्या व्यवसायातल्या गोष्टी आपण समजावून घेतल्या, संधी शोधल्या आणि त्याला आधुनिकतेची जोड दिली तर हा व्यवसाय फायदेशीर आहे, किफायतशीर आहे, पूरक आहे. आणि सर्व मी शेतकऱ्यांना किंवा पशुपालक आमच्या शेतकरी बांधवांना मी असं आव्हानच करेन की शेळीपालन नक्की करा आणि भरपूर मजबूत नफा कमवा आणि तुम्हीही सुखी, समृद्धी आणि धनवान बलवान व्हा.
नक्कीच सर. तर शेतकरी बंधूंनो, सरांनी आत्ताच सांगितल्याप्रमाणे पारंपरिक शेळीपालन आणि आधुनिक शेळीपालन याचा समन्वय साधून, म्हणजेच आधुनिक शेळीपालन करताना शेळ्यांचा आहाराचं व्यवस्थापन असेल, आरोग्याचं व्यवस्थापन असेल, त्यांची प्रजनन क्षमता असेल, या सर्व बाबींचं जर सुयोग्य पद्धतीने व्यवस्थापन केलं तर शेळीपालनाचा हा व्यवसाय नक्कीच आर्थिक दृष्टिकोनातून फायद्याचा आहे आणि बेरोजगारांसाठी एक उत्तम अशी आर्थिक संधी देणारा असा हा व्यवसाय आहे. आपण या व्यवसायाकडे जरूर वळावं अशी सह्याद्री वाहिनीतर्फे आम्ही आपणास आवाहन करतो. सर, आपण या कार्यक्रमात सहभागी झालात, या विषयाच्या अनुषंगाने आमच्या सर्व शेतकरी बांधवांना सविस्तर असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल सह्याद्री वाहिनीतर्फे मी आपले मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.